आरोहचं बोरन्हान आहे आणि हळदी कुंकूसुद्धा आहे. तर सुंदर अशी तयारीसुद्धा झालेली आहे आणि छान असं सजावटसुद्धा झालेली आहे. तर बोरन्हान का करायचं, कशासाठी करायचं, कधी करायचं याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे. व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि हो, बोरन्हानसाठी आपण ही जे अथर्वसाठी जे ज्वेलरी बनवलेली आहे तर त्याचासुद्धा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा असा कार्यक्रम कराल तर तुम्हाला ही माहिती अगदी छान अशी उपयोगाची होईल. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. इथे छान असं त्याच्या माऊने त्याला ही हलव्याचे दागिने घालून घेतलेले आहेत आणि तो खूप खुश आहे, त्याला खूप एन्जॉय करतोय तो. आणि इथे आपण सुंदर अशी ही रांगोळी काढलेली आहे. तर रांगोळीसुद्धा खूप छान झालेली आहे. आणि हो, ही सुद्धा आपण टाकाऊपासून टिकाऊ अशा प्रकारे बनवले. तर कशा प्रकारे ही रांगोळी काढली असेल कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे छान अशी स्नॅक्सची तयारीसुद्धा झालेली आहे. आणि हो, हा स्नॅक्ससुद्धा आपण घरी बनवलेला आहे. सुंदर आपण ज्यूस बनवलेले आहेत आणि मुलांसाठी सुद्धा छान असे डोनट वगैरे बनवलेले आहेत. तर इथे मी छान आरती करून घेतलेली आहे आणि सर्व मैत्रिणींनीसुद्धा आरोहला ब्लेसिंग द्यायला त्याची आरती करून घेतलेली आहे. आणि या बोरणांसाठी लागणारे येणाऱ्या या सीझनच्या ज्या भाज्या, फळभाज्या आहेत त्याने आपण त्याला स्नान करून घेतलेलं आहे. तर हे सुद्धा कसं करायचं, काय करायचं याचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता मी इथे थोडं थोडंच हे काढून घेतलेलं आहे, कारण बाकी जे राहतं ना तर ते मुलांना खायला जमतं म्हणून, कारण सर्वच मिक्स केलं तर ते अगदी हे होतं आणि मग ते खायला जमत नाही म्हणून. तर याने सुद्धा मुलांची काही देण्याघेण्याची देवाणघेवाण होते आणि छान असं हे होतं. तर बोरन्हान छान असं पार पडलेलं आहे आणि सर्व आत्या, आजी, मामा, आजी यांनी त्याला हे केलेलं आहे. आणि मग काय, आम्ही बोरन्हान करून झाल्यावर मुलं कसली मागे राहतात, मग मुलांनीसुद्धा त्याला छान असं स्नान करून घेतलेलं आहे आणि मग छानपैकी त्याचा खाऊ खाऊन घेतलेला. आता इथे पहा, तो त्याच्या दादाला भरवायला आधी तयार झालेला आहे आणि त्याने अगोदर दादाला भरून घेतलेला आहे. आणि छान असं त्यांचा हे कार्यक्रम पार पडलेला आहे. खाऊसुद्धा त्यांनी खाऊन घेतलेला आहे आणि मस्त एन्जॉय केलेला आहे. म्हणजे मुलांनासुद्धा अशा प्रकारे कार्यक्रमांची खरंच हौस असते आणि प्रोग्राममध्ये काय होतं, कशा प्रकारे केलं जातं, तर हे आठवणी ताज्या अशाच राहतात. तर इथे सुद्धा हळदी कुंकू सुरू झालेलं आहे. तर हळदी कुंकू म्हणजे सण हा सौभाग्याचा, मांगल्याचा आणि संस्कृतीचा आपल्याला अभिमान असलाच पाहिजे. तर आजचा हा मंगलमय सोहळा म्हणजेच स्त्री शक्तीचे प्रतीक असं आहे. तर याच स्नेह हळदी कुंकवाच्या माध्यमातून आपले स्नेहबंध अधिक दृढ व्हावोत हीच इच्छा. तर नेहमीच स्त्री ही अष्टभुजा दुर्गेसारखी अहोरात्र झटत असते आणि ती स्वतः आपल्या कर्तव्यात कधीच कसूर करत नाही आणि प्रत्येक कर्तव्य ही ती अगदी लीलया पेळत असते. म्हणूनच तर म्हणतात की नारी नहीं है चिंगार, नारी नहीं है, ये नारी नहीं है चिंगारी है, बुरी नजर वालों को बहुत ही पडती भारी है. तर काही जण म्हणतात की हळदी कुंकू म्हणजे अगदी महिला खूप सारे त्यांचे दागिने घालून त्यांनी काय काय करतात त्यांचं घर दाखवायला अशासाठी कार्यक्रम करतात. अहो, पण असं खरंच नाही, कारण तिलासुद्धा त्या आपल्या एका बिझी शेड्यूलमधून वेळ तर मिळायला पाहिजेच ना. कारण हा सणच तिचा सौभाग्याचा आहे. कारण तीच तर आहे ही आदिशक्ती, तीच तर आहे ही दुर्गा आणि हा सण तिच्यासाठीच आहे. का करू नये तिने तिच्या आनंदासाठी असा हा सण साजरा? का करू नये तिने तिच्या आनंदासाठी, तिच्या मैत्रिणींसाठी, तिच्या आनंदासाठी खूप छान असा हा प्रोग्राम? कारण हा आहे तिच्या सण, हा तिचा आहे कार्यशीलतेचा आणि कल्पकतेचा. तुम्ही पहा, अशा कोणत्याही हळदी कुंकवामध्ये तुम्ही जा, त्या मैत्रिणीकडे किती छान कल्पकतेने तिने अशी सजावट केलेली असते. हो, तिला आवडतं ते करायला आणि काही का नाही, ज्यांना जमत नसेल तरीसुद्धा काही तर अशा हळदी कुंकवाच्या दिवशी तरी असं सुद्धा करतात. कारण हो, खरंच तिलासुद्धा नटायला मुरडायला आवडतंच की नाही. आणि त्या तिच्या या बिझी शेड्यूलमधून एखादा दिवस तर ती काढतेच. तर त्यामध्ये ती गृहिणी असो किंवा ती वर्किंग वुमन असो, तर तीसुद्धा वेळ काढतेच की नाही. तर तिलासुद्धा असं नटायला मुरडायला आवडतं. पण हो, तुम्ही जेव्हा तिला असं म्हणता की हे तर सगळं हे आहे की तुम्ही ती शो शायनिंग करायला करते, पण तिच्यासुद्धा विचारांची देवाणघेवाण होते. तिलासुद्धा काहीतरी नवीन आपल्या मैत्रिणींकडून ऐकायला मिळतं, तीसुद्धा तिचे विचार मांडते. तर नक्कीच असे हळदी कुंकवाचे प्रोग्राम व्हायला पाहिजेत, म्हणजे आपले विचार आणि विचारांची देवाणघेवाणसुद्धा होते. तर छान असा हळदी कुंकवाचा प्रोग्राम आमचा झालेला आहे आणि मैत्रिणींनीसुद्धा खूप एन्जॉय केलेला आहे. कारण एकच दिवस असा असतो की आपण आपल्या मैत्रिणींना, आपल्या नातेवाईकांना बोलवतो. आणि हो, आपण मैत्रिणींसोबतसुद्धा छान असे फोटो काढलेले आहेत आणि छान असं एन्जॉय केलेलं आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छान छान व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.